आदर्श शैक्षणिक संकुला संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की शहरातील आदर्श शैक्षणिक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठदान या उक्तीनुसार समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो म्हणून, समाजाचे आपण काही देणं लागते म्हणून अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांनी रक्तदान हे जीवदान देऊ शकते म्हणून आपण रक्तदाता होऊन लोकांचे प्राण वाचवू शकतो असा सामाजिक व प्रेरणादायी संदेश दिला आहे. तर सध्या धुळे जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने सदर हे रक्तदान राबविण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला वाढदिवसानिमित्त नानासाहेबांचे औक्षण करण्यात आले. कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून एक अनोखी वाढदिवसाची भेट दिली. कॅम्ब्रिजचे पालक श्री दीपक सोनवणे सर यांनी शाळेला चेअरमन साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त डिजिटल भगवद्गीता भेट म्हणून दिली, जेणेकरून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवणाऱ्या रक्तदात्यांना या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन चेअरमन नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांनी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या, तसेच आभार व्यक्त केले. त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते, सचिव स्मिताताई विस्पुते, प्रेमांशू विस्पुते, प्राचार्य राजेंद्र गवडी, प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी महाले, प्राचार्य भारती पंजाबी, श्री PB Patil, Chitra Deore, doctor Prakash Deore, ZF Pinjari, Shri Kishor Desale, Shri Shekhar Bhavsar, प्राचार्य हिना शेख, कार्यालयीन अधीक्षक श्री RN Patil, सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली भांबरे, गीतांजली शिंपी यांनी केले. तर AK Patil यांनी सर्व विभागाच्या वतीने वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी आभार पूजा मॅडम यांनी मानले. तर आज जागतिक पुस्तक दिवस असल्याने पुस्तक दिनाचे औचित्य साधून नानासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचे बुके किंवा इतर भेट न देता प्रेरणादायी पुस्तके भेट देऊन या ठिकाणी भेट दिली. तर या पुस्तकांचं विद्यार्थ्यांनी वाचून संस्कृती समृद्धी होईल, विद्यार्थ्यांची वाचून संस्कृती समृद्ध होईल अशी अपेक्षा नानासाहेबांनी व्यक्त केली. तर कार्यक्रम यशस्वी आयोजन करण्यासाठी सर्व विभागातील प्राचार्य, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः। मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय।
युद्ध को जन्म देने के लिए कुरु और पांडव सेना एक दूसरे के विरुद्ध युद्ध स्थल पर तैनात थी। लेकिन महाभारत का बिगुल बजने से पहले नेत्रहीन धृतराष्ट्र अपने सचिव संजय से युद्ध स्थल की स्थिति के बारे में पूछते हैं। धृतराष्ट्र चाहते थे।
Thank you, Deepak Sonar sir, for giving us such
of इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्रेसिडेंट माननीय महेंद्रजी विसपुते सर यांचा 50वा वाढदिवस साजरा करण्यात आला. असं सांगण्यात येतं की विचारांमध्ये आदर्शपणा असावा, म्हणूनच आदर्श इन्स्टिट्यूटला आदर्श व्यक्ती भेटले व त्यांच्या विचारांमध्येच आदर्शपणा नाही तर त्यांच्या कृतीमधून सुद्धा ते आदर्शपणा दिसून येतो. त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त कोणताही दुसरा कार्यक्रम आयोजित न करता ज्या क्षणी आमच्या सरांना कळालं की धुळे जिल्ह्यामध्ये रुग्णांना रक्ताची टंचाई भासत आहे, मग त्या 50व्या वाढदिवसानिमित्त दुसरे काहीही आयोजित न करता आम्ही ब्लड बँक कॅम्प हा राबवला. कारण आपलं असं मानलं जातं, सरांचा असा विश्वास आहे की प्रत्येक व्यक्ती जेव्हा जीवनात येतो त्याच्यावर तीन प्रकारचे ऋण असतात. एक म्हणजे गुरुजनांचे, दुसरे म्हणजे जन्म देणाऱ्या आईवडिलांचे आणि तिसरे म्हणजे त्या व्यक्तीवर समाजाचे ऋण असते. आणि हे समाजाचे ऋण आपण काहीतरी चांगले करून फेडायचे असतात. म्हणून अशाच विचारांची बीज रोवत आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या चेअरमॅन नानासाहेब सरांनी ब्लड डोनेशन कॅम्प हा राबवला आणि त्याला एक जोरदार प्रतिसाद मिळत आहे, जेणेकरून खूप सारे जीवन फुलले जातील या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून. फक्त रक्तदान शिबिर हाच आदर्श विचारांची प्रेरणा नसताना की आज इथं विद्यार्थ्यांना आपल्या हिंदू संस्कृतीचा ग्रंथ तो म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता ही जर का पूर्ण समाजामध्ये प्रचलित झाली तर आपला भारत देशाला पुन्हा सोने की चिडिया असं नाव दिलं जाईल. म्हणून एक डिजिटल, आजचं युग हे डिजिटलाइज युग आहे आणि म्हणून मग भगवद्गीता ही सुद्धा डिजिटल पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवण्याचा नवीन उपक्रम आजपासून आम्ही राबवणार आहे. असे विचार नेहमीच आपल्या मनामध्ये येत राहो आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा असं समाजासाठी ऋण फेडण्याची संधी दिल्याबद्दल आदर्श फॅमिलीच्या सर्व सदस्यांकडून मी सरांचे आभार मानते. धन्यवाद.